परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथ रचित नाथ सांप्रदायिक गुरु परंपरा आणि अनुषंगिक साधना पंधरा फेब्रुवारी विद्येचा जोका आदि गुरु आदिनाथ दातारुधू आता शिवशक्ती बीज प्रसाद पवित्र जायोगे मच्छिंद्र धन्य झाला मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष प्रसिद्ध उढ़े नाथ सिद्ध योगी, गहिनी नाथे कृपा केली निवृत्तीसी निवृत्ती उपदेशी ज्ञानदेवा देवचूडामणी देवा, देव देवा पाठी पुढे गुंडाख्यादी रामचंद्र महादेव रामचंद्र विश्वनाथ गणेश प्रसिद्ध स्वरूपानंद, तयाचा अंकित माधवनाथ थोर योगसार गुज देई मज उपदेशिला सोहम मंत्र ध्यान खूण आत्मरंगी पूर्ण रंगविले स्वानंद वैभवी धाला मकरंद स्वानन्द वैभवी धाला मकरन्द गुरुसेवा गुरुसेवा छन्द धरोनिया अखंडित समाधान पावावया साधन आत्मा मी हे चिंतन प्रत्यही भावाते सारो न करिता सोहम भजन अमूप समाधान प्राप्त होये सुखासन जमवोन गुरु वंदोन, गुरु वाक्याचे स्मरण प्रेमादरे करावे सोहम आत्मा स्वानंद घन अजन्मा तो जाण हे ची साधूचे वचन सदृढ धरावे सोहम नादानुसंधानी पवन एकवटोनी नेहटून साक्षित्वे रहावे। लाभता वृत्ति वृत्तीशून्यत्व केवळ उरे द्रष्टुत्व पुढे आत्म्याशी एकत्व सहजे घडे आत्मस्थितीचा निर्धार दृढावता उत्तरोत्तर वासना केरसत्वर जळून जाये ऐसी अंतरस्थिती बाणता माजी वर्तता मुक्ती लाभे सायुज्यता सद्गुरु सद्गुरुकृपे गुरु गुरुचरणी निवांत, राहो नि मकरंदनाथ क्षेम कल्याण चिंतित आशीर्वाद देतसे क्षेम कल्याण चिंतित आशीर्वाद देतसे